नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. व्यसनांमुळे तरुणांचे आरोग्यच नाही तर संपूर्ण कुटुंब संस्था उद्ध्वस्त होत असून पुणे शहरातील तरुणाई ड्रग्ज, अंमली पदार्थांपासून सुरक्षित राहण्यासाठी, व्यसनमुक्त पुणे शहर होण्यासाठी पोलिसांकडून कडक कारवाई व्हावी यासाठी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्याकडे पुणे शहर शिवसेना पाठपुरावा करणार असल्याचे प्रतिपादन शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी श्रीराम चौक हांडेवाडी रोड येथे बोलताना केले. शिवसेना पुणे शहराच्या वतीनं हडपसर मतदारसंघात जागतिक तंबाखू निषेध दिन श्रीराम चौक हांडेवाडी रोड या ठिकाणी तंबाखू, गुटखा आणि इतर अंमली पदार्थांचे प्रतिकात्मक दहन करून साजरा करण्यात आला. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख उल्हासभाऊ तुपे, कामगार आघाडी जिल्हाप्रमुख संतोष राजपूत, जिल्हा उपप्रमुख शासन नियुक्त नगरसेवक अमर घुले, शिवसेना VJNT जिल्हाप्रमुख पंकज कोदरे, पुणे शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, शिवसेना महिला आघाडी हडपसर अध्यक्ष निशिगंधा थोरात, धार्मिक आघाडी अध्यक्ष रविकांत महाराज, शक्तिप्रधान योगेश सातव, प्रशांत डाबी, अक्षय तारू, तुषार मरळ, शीतलताई गाडे, निशाताई रणसिंग, प्रज्ञा आबनावे, आशा यादव, कादंबरीताई, अर्चना सूर्यवंशी, आशा कांबळे, ज्योती अभंगे, मीरा बाबर, बेळगेताई आदी मान्यवर पदाधिकारी, नेते, ज्येष्ठ नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
समाजामध्ये, देशामध्ये तंबाखू असन, गुटखा असन, सिगरेट असन, दारू असन, एवढ्यापुरतं न राहता ड्रग्स, अंमली पदार्थाच्या आहारी अनेक तरुण या ठिकाणी गेलेले आहे. त्यामुळे आपल्या परिवाराची तर हानी होतच आहे, त्याचबरोबर समाजाची, देशाची बी हानी या ठिकाणी होत आहे. दरवर्षी तंबाखू असन, गुटखा असन, सिगरेट असन, दारूमुळे अनेक विकार या ठिकाणी होत असतात. अनेक विकार, त्यामध्ये कर्करोग असन, फुफ्फुसाचे आजार असन, हृदय विकार असन, असे अनेक आजार आज या तंबाखूजन्य पदार्थामुळे अनेक तरुणांना या ठिकाणी होत आहे. म्हणून समाजामध्ये एक जनजागृती झाली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की आजचा हा तरुण उद्याच्या देशाचं भवितव्य घडवणारा तरुण आहे. असे अनेक असे तरुण, ज्या पद्धतीने या ठिकाणी उल्हास भाऊंनी सांगितलं की अनेक तरुण या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेलेले आहे. तंबाखू, दारू, सिगरेट पुरतं न राहता ड्रग्स असे अनेक अंमली पदार्थाच्या आहारी अनेक तरुण गेलेले आहे. म्हणून आम्ही सर्वजण पुणे शहरामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने जे काही तरुण आणि जे काही तंबाखूजन्य पदार्थ ते अनेक पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ब्लॅकने विकले जातात, त्याच्या आळा बसला पाहिजे, तरुण पिढी पुढे आली पाहिजे. तर तरुणांनी व्यसनमुक्त झाल्यानंतर आपला परिवार त्या ठिकाणी कुटुंब एक सुखरूप राहतं, एक आदर्श कुटुंब राहतं. म्हणून संपूर्ण पुणे शहरामध्ये आज तंबाखू विरुद्ध जागतिक दिनाचा औचित्य साधून आज आम्ही या पुणे शहरामध्ये सर्व मतदारसंघामध्ये तंबाखू आणि तंबाखूजन्य विरोधात आंदोलन करून त्याचे आज श्रीराम चौकामध्ये हांडेवाडी रोड हडपसर मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी होळी करण्यात आलेली आहे. संपूर्ण पुणे शहरामध्ये लवकरात लवकर ज्या ज्या ठिकाणी असे तंबाखूजन्य पदार्थ त्या ठिकाणी ब्लॅक विकले जात आहे त्याच्यावर लवकरात लवकर पुणे शहरातील सर्व महापालिकेने, पोलीस आयुक्तांनी त्या ठिकाणी गुन्हे दाखल केले पाहिजे. आणि लवकरात लवकर आम्ही सर्व पुणे शहरातले सर्व शिवसैनिक एकत्र येऊन त्या ठिकाणी लवकर लवकर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना पत्र देणार आहे की अशा पदार्थ ज्या ज्या ठिकाणी टपऱ्यांवर दुकानात विकले जातात त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल करावे, एवढीच विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
पिढी सगळी बरबाद होत चालली आहे आणि गुटखा ह्याच्यावरती बंदी असताना उलट ते जास्त पैसे लावून विकले जातात दुकानामध्ये. तर पोलिसांनी बी ह्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. ती कारवाई न होता महानगरपालिकेचे अधिकारी व पोलीस ते डबल पैशाने जे विकतात त्यांच्यावर कारवाई का होत नाही? कारण हप्ते चालू आहेत का? या गोष्टी बंद नाही झाल्या तर आपली तरुण पिढी संपण्याच्या मार्गावरती आहे. आज टर्मिनलचं इंजेक्शन एवढं घातक आहे, एक इंजेक्शन घेतलं तर तो मुलगा म्हणजे आयुष्यभराच्या कामात जातो, किडनी फेल, परत ती नशा केल्यानंतर तो कुणाचं बी काही करू शकतो. तर ह्या नशेपासनं तंबाखू असेल, गुटखा असेल, टर्मिनल असेल, गांजा असेल, राजरोसपणे हे धंदे प्रत्येक भागामध्ये चालू आहे. तर आपल्या शिवसेनेच्या वतीनं शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीनं आपण प्रत्येक भागामध्ये जिथं कुठं धंदा असेल त्या चौकीला प्रत्येकाने एक निवेदन द्या की हे धंदे आमच्या एरियामध्ये चालू नाही पाहिजे. त्याच्यामुळे काय झाले, या 2 नंबर धंद्यामुळे व्यसनी लोकांमुळे प्रत्येक भागांमध्ये आपल्या महिला सुरक्षित नाहीयेत. हे दारू पेले, नशा केली की छेडाछेड करतात. तर अशा लोकांवरती आळा बसवायचा असेल तर आपल्या शिवसेनेचे जे सर्व पदाधिकारी आहे प्रत्येक भागातले, त्यांनी असल्या लोकांना आळा घालण्यासाठी ना थोडं आपण बी सक्षम होणं गरजेचं आहे.